साकरी फाटा परिसरातील दारूचे दुकान बंद करा, स्थानिक रहिवाशांचे उत्पादन शुल्क विभागाला निवेदन. कंडारी ग्रामपंचायत हद्दीतील साकरी फाटा परिसरातील दारूच्या दुकानाचा परवाना रद्द करण्यासाठी स्थानिक रहिवाशांनी मागणी केली आहे. या संदर्भात शेकडो महिला पुरुषांनी राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या अधीक्षकांना आज रोजी निवेदन दिले. या परिसरात यापूर्वीपासून अनेक दारूचे दुकान आहे. या दुकानापासून सुमारे पन्नास फुटावर धार्मिक स्थळ आहेत. नागरिकांना या दुकानासमोरूनच ये जा करावी लागते. तेथे येणारे ग्राहक मद्यप्राशन केल्यानंतर नागरिकांना शिवीगाळ, धक्काबुक्की, प्रसंगी लघुशंका देखील करतात. ज्येष्ठ नागरिकांना लुटण्याचे प्रकारही घडले आहेत, असे या निवेदनात म्हटले आहे. हे दुकान बंद करण्यासाठी परिसरातील नागरिकांनी निवेदनाद्वारे मागणी केली आहे.
आणि वार्ड क्रमांक पाच मधील आम्ही सगळे रहिवासी आहोत. तिथे याआधी ऑलरेडी नऊ बिअर बार वाईन शॉप आहे. यानंतर आता परत दोन बिअर बार, एक दारूचे दुकान आहे, एक बिअर बारचे परत परमिशन देण्यात येत आहे. तरी आमची सगळी गावकऱ्यांची विनंती आहे आणि अशा ठिकाणी देत आहेत की ज्या ठिकाणून पन्नास मीटरवर मंदिर, बुद्धविहार आणि प्रायमरी शाळा आहे आणि अशी जागा आहे ती की तिथून आमच्या पूर्ण एरियातील महिला, मुलं, शाळेत जाणारे लहान लहान मुलं, त्यांचा वर्दळीचा रस्ता तोच आहे. रिक्षा स्टॉप आमचा तिथेच आहे. तरी आमची शासनाकडून ही विनंती आहे की कृपया करून तिथे ती दारूबंदीचे दुकान दारूच्या दुकानांची परवानगी रद्द करण्यात यावी.
पण कंडारी ग्रामपंचायतने परमिशन दिलेली आहे का?
कंडारी ग्रामपंचायतकडनं आम्ही पत्र घेतलेलं आहे, पण त्यांनी ग्रामसेवकांनी हे लिहून दिलं की मागच्या एका वर्षात त्यांनी कोणतीही परवानगी दिलेली नाही. सर्व अनलिगल खोटे कागदपत्र बनवून ते परवाना घेण्याचा प्रयत्न करत आहेत. यांच्याकडनं कारवाई नाही झाली तर आमची शेवटच्या स्टेपपर्यंत म्हणजे आम्ही आमरण उपोषणापर्यंतची तयारी आहे आमची पूर्ण गावकऱ्यांची.
ओके.